जेलमधनं निघाल्यावर एखादा कैदी कसा आनंदित होतो, सेम तसाच स्वामी घरातनं निघाल्यावर होतो. नमस्कार मंडळी, रामराम. स्वामीला का घरातनं बाहेर काढलं की त्याला असं वाटतं आता मी किती पळू, किती उड्या मारू आणि कुठे कुठे जाऊ. त्याला एका जागेवर बसायचंच नसतं. आणि हे बघा, तो श्वानाला टाटा करतोय आणि त्याला बसवणं खूप कठीण असतं. मग त्याला उंच जागेवर ठेवावं लागतं की जिथनं त्याला उतरता येणार नाही. पण तो तिथनंही हळूच सटकतो आणि त्याचे पाय नॉनस्टॉप चालत असतात. त्याला बिलकुल एका जागेवर बसायचं नसतं. इकडून तिकडे, तिकडून इकडे नुसत्या त्याच्या उड्या मारण्याचंच काम चालू असतं. आणि घरी आल्यावर बघा त्याने बॅटने दिदीलासुद्धा मारलं आणि त्याचे हातसुद्धा थांबत नाही, काहीही घेतो. आणि आता तो जसा जसा मोठा होत चालला आहे तसा तसा खूप हट्टी होतोय. त्याच्या हातातनं बॅट घेतली, तू का मारलं म्हणून, तर त्याने परत ती बॅट घेतली आणि जाऊन दीदीला मारलं. तर लहान असल्यामुळे दीदीसुद्धा काही करत नाही. तेच जर त्याला मम्मीने किंवा म्हणजे तिला मम्मीने किंवा दीदीने दुसऱ्या मोठ्या दीदीने मारलं असतं तर मात्र तिने घर एक केलं असतं. पण बाळाने मारल्यावर ती नुसती रडली आणि गप झाली. आणि तिने जर काय त्याला उलटं मारलं असतं तर मग तिने अजून मार खाल्ला असता की बाळाला तर कळत नाही, तुलाही कळत नाही का म्हणून. तर बाळ पुरेपूर फायदा घेतोय आणि ती मात्र बिचारी शांत बसून राहते. आणि नंतर बघा त्याला मोबाईलचा पण इतका नाद लागला की आता तो पासवर्ड वगैरे स्वतःच काढायचा बघतो, मोबाईल हातात घेतो आणि नुसते स्क्रीनवर बोटं फिरवत असतो. आणि संध्याकाळी मग दीदीने मस्तपैकी माझी मालिश करून दिली डोक्याची. आणि आदिवासी हेअर ऑइल हे मी वापरत आहे, कारण त्याचा रिव्ह्यू मला तुमच्यासोबत शेअर करायचा आहे. तर त्यासाठी म्हटलं आधी वापरून पाहावं खरं खोटं काय आहे काय नाही ते. तसं यापूर्वीसुद्धा मी वापरायचे, पण आता पुन्हा एक प्रमोशनसाठी बॉटल आलेली आहे, पण त्याआधी मी वापरते आणि मग तुम्हाला सांगते की ते प्रॉडक्ट कसं आहे काय नाही ते. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ लाईक करा.